मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारमध्ये. आज दिनांक आहे 28 सप्टेंबर 2025. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी गाभण म्हशी असतील, वेलेले म्हशी असतील, पराट्या म्हशी असतील किंवा लहान रेडे असतील, आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दाखवत असतो. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हां, किंमत काय सांगताय म्हणलं?
किंमत 21.
21. किती वेंदा ही? दुसऱ्यांदा आहे. 21 किंमत सांगितलेली आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
15-20.
15 ते 20 दिवस गेल का? तरी पहिला रोला किती चालली दुधाला?
दोन टायमाला 8.
दोन्ही टायमाला 8 लिटर. दाताला कशी आहे आता? चेहरा इकडे करता का? सोडायची काय सांगताय? सोडायची काय सांगताय? व्यवहाराला काय तर काय चाल. ठीक आहे, चालते. बघून घ्या म्हैस तुम्ही. मला मोबाईल नंबर द्या सर.
90
90 67 22 33 37 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली दुसऱ्या वेताची, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ते हिचं
तिचं 2.25 सांगतो.
2.25 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. किती वेंदा आहे?
आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? बरं. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
अजून कंप्लीट 12 दिवस आहे.
कंप्लीट 12 दिवस. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
14 लिटर.
14 लिटर चाललेली आहे. ठीक आहे. दाताला कशी असेल?
संपली ना.
संपलेली आहे का? सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली किंमत आपण.
दोनला शिंडी लावून देऊ बा.
दोनला शेंडी लावून द्या चाल. ठीक आहे, चालते. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
होईल आता बसल्या समोर समोर.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
9993 289191.
9993 289191 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या म्हैस तुम्ही, शरीर बांधा वगैरे हिजा. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 95. किती वेंदा आहे?
पहिल्यांदा.
पहिला रोमध्ये येते, भोरीमध्ये येते. 95,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. जरा कास दाखवण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे?
अजून 8-10 दिवस.
8-10 दिवस गेल का? ठीक आहे. शेतकरी का आपण?
हां.
बरं, ठीक आहे, चालतंय. दाताला कशी असेल?
दाताला चौशे.
चौशी. ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली.
काय व्यवहार कमी जास्त.
व्यवहाराला काय तर पुढं मागं आकडा कर. चाल. एकच आणली आहे का? मोबाईल नंबर द्या असला तर.
7841939341.
7841939341. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शेतकरी ही पहिल्या रोमध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी बोरी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठलं गाव आपलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. मंगळवेढ्याची ती. हो का, ही मालक आहेत समोर. ठीक आहे.
तिथे 1.10 सांगतो.
1.10. किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? बरं. याला साधारण किती टायमिंग आहे हिला?
याला 10 दिवस आहे.
10 दिवस का? जरा हाणता कास वगैरे दाखव चालतानाच. तरी दाताला कशी असेल?
जुळलेली आहे का? बरं, ठीक आहे, चालते. दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला? दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
5-5 झाली.
5-5 लिटर चाललेली. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
96 89 55 45 25.
96 89 55 45 25. बरं, सोडायची काय सांगताय? लाखा. ठीक आहे, चालते, मला बघून घ्या.
तर देणार.
सांगायची काय सांगितली होती आपण?
1 10.
1.10 लाखाच्या आसपास सोडतील, त्याच्या आतमध्ये पण होईल मग ते व्यवहाराला. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय 75. किती वेंदा आहे? पहिला रूममध्ये आहे का? वेलेली आहे का? तर एक मिनिट दादा, वेलेली आहे, खाली रेडी आहे का?
हा, रेडी.
का वेलेली आहे काय?
18 दिवस झाले.
18 दिवस. दुधाला किती चालू आहे आता? 7 लिटर दोन्ही टायमाचं. बरं, वेत किती आहे म्हणलं? पहिल्या रूममध्ये ना. दाताला कशी असेल? दुसरी. सोडायची किंमत काय सांगताय? 70च्या आसपास. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर. 86 05 66 09 69. नाव काय आपलं? अंबादास. कुठलं गाव? सोलापूर बाळे बसली ती. तर ज्यांना कोणाला अशी बोरीमध्ये म्हैस घ्यायची झाली, पहिल्या रूममध्ये वेलेली आहे, खाली बोरी म्हस, हां खाली रेडी आहे, बोरीमध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी घ्यायची झाली, मी मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण फोन करू शकता. हां बरं, किती वेंदा ही?
80. तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. गाभण आहे का ही? हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
तिला 4-5 दिवस.
4-5 दिवस गेल का? बरं, दाताला कशी असेल?
दाताला जुळले आले.
जळलेली आहे. आणि हिचं?
हे जवळ 70.
हां 70. काय आहे खाली? रेडा रेडी रेडी आहे.
रेडी रेडी.
बरं, का वेलेली आहे काय साधारण?
4-5 दिवस.
4-5 दिवस झाला. आता दुधाला कशी चालू आहे? 3-3. बरं, काय सांगताय फायनल सोड्यांची किमती?
हो.
सोड्याची किमती काय सांगताय फायनल?
फायनल 75 पर्यंत सोडून.
कुठली ही? आणि ही अलीकडली 60पर्यंत.
60 पर्यंत.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
90 22 75 98 38.
90 22 75 98 38. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. एक गाभण आहे, एक वेलेली आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तर का किती वेंदा ही? तिसऱ्यांदा आहे. मालकांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? 10-15 दिवस गेल का? कास दाखवतो जरा एक मिनिट. दाताला कशी आता ही? संपलेली आहे का? ठीक आहे, तरी दुसऱ्याला किती चालली दुधाला?
10 लिटर चालतं.
10 लिटर चाललेली आहे का? बरं, ठीक आहे. सोडायची काय सांगताय? सोडायची काय सांगताय? 65पर्यंत फायनल. किती आणलीत आपण?
5 आणि
5 आणलीत का? ही सगळी आपलीच आहेत का? ठीक आहे, मागणी यायला लागलीत का?
आपल्या मागण्या आहेत 3.
बरं बरं, ठीक आहे, चालते. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
7387781652. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 65ला फायनल सोडायची म्हणतात मालक. तिसरं वेत आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेळ आहे?
पहिला
पहिला रूममध्ये येते. मालकांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग येईल?
10-12 दिवस टायमिंग आहे.
बरं, 10-12 दिवस आहे म्हणते. दाताला कशी असेल?
4 दात.
4 दात आहे का? ठीक आहे. ही जी काय सांगताय पोरीची?
ते 85,000.
85 का? हे किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? बरं, दाताला कशी असेल ही?
ती जुळलेली आहे.
जुळलेली आहे का? तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला ही?
10 लिटर चालली दोन टाइम.
10 लिटर चाललेली. बरं, ही जी काय फायनल सोडायची काय?
दिव्यात जमून.
दोन्ही पण हिशोबात द्या चाल जमून. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर. मोबाईल नंबर द्या असला तर.
9766 551334.
9766 551334. बघून घ्या, मी जरा काच दाखवण्याचा प्रयत्न करतो. चिखल आहे थोडा, बघून घ्या. ही पहिल्या रूममध्ये येते, बघून घ्या कास. तर ज्यांना कोणाला अशी बोरी आणि ती पहिल्या रूममध्ये घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगता हिचं? ए बापरे, 65,000. किती वेंदा आहे? बरं ठीक आहे. थोडं वाढताय तिकडे काच दाखवू. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? आठवडाभर घेईल का? पहिल्या रूमला किती चालली तरी? 3-2.5 चाललेली आहे. चेहरा इकडे करा जरा चेहरा. दाताला कशी असेल आता? जुळलेली आहे. बरं, सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली 60च्या आसपास का? बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर. 9766162832. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. वेत किती आहे म्हणला? वेत वेत दुसरं. ठीक आहे, चालेल. 60,000 का? किती वेंदा ही? दुसऱ्यांदा आहे. मालकाने 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे बघून घ्या. पहिल्यावर लगेच चालली तरी दुधाला 3.5, 4.5.
3.75, 3.75.
बरं, 3.75च्या आसपास. दाताला कशी असेल?
आता संपली.
संपलेली आहे. बरं ठीक, बघून घ्या तुम्ही. कुठलं गाव? मेंढापूर. दुसरं वेत आहे म्हणलं ना? ठीक आहे, चालतंय. सोडायची काय सांगताय फायनल?
काय कमी जास्त
व्यवहाराला काय तर करचाल. शेतकरी आपण. मोबाईल नंबर आहे आपला, सांगा. 9011947491. बघून घ्या, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. शेतकरी ती. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चालेल. काय सांगता हिचं? 70 का? हे किती वेंदा आहे? पहिल्यावर मध्ये येते का? जरा मागणं मारता थोडं कास दाखवू आपण.
पहिला रूममध्ये येते. 70,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? 20 दिवस गेल का? दाताला कशी असेल?
चौशे.
चौशी. ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
शिलाईवाडी.
चिलाईवाडी. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
93 56 11 56 48.
93 56 11 56 48. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
5.
65पर्यंत फायनल. ठीक आहे, 65ला फायनल देतो म्हणलेत. मी मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिल्यावरमध्ये येते, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ही मालक आहेत समोरचे. ठीक आहे.
तिचं लाख रुपये सांगतोय.
1 लाख रुपये. किती वेंदा ही?
ती तर पहिल्यावर आहे.
पहिल्यावरमध्ये जरा मागणं मारा, कास वगैरे दाखवू. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
तिला एक 10-15 दिवस अवकाश आहे.
10 ते 15 दिवस अवकाश आहे. बरं, ठीक आहे. दाताला कशी असेल?
दाताला दोन दात आहे.
दोन दात आहे. बरं, सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली.
सोडायची एक 80 पर्यंत सोडू की.
80पर्यंत. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
नाही हो.
बरं, शेतकरी का व्यापारी आपण?
व्यापारी आहे.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या.
9359 261295.
9359 261295. बघून घ्या, म्हैस पहिल्या रूममध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
प्युअर गवळावर, प्युअर गवळावर येते.
प्युअर प्युअर गवळावरमध्ये येते म्हणते. ठीक आहे, चालेल. कुठलं गाव?
चावे.
तावी. ठीक आहे, चालेल. कितव्यांदा ही?
दुसऱ्यांदा आहे.
थोडं वाढताय पुढं. मालकाने 21 किंमत सांगितलेली आहे, दुसऱ्यांदा आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? बरं, तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला? 3-3 लिटर चाललेली आहे का? चेहरा इकडे करा जरा.
काय म्हणाला?
सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली.
जोडू की व्यवस्थित.
हिशोबात सोडचा. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
93 22 83 चला.
9322 83 74.
चला. 84.
परत एकदा सांगा. 9322 हां 83 84 33.
93 22 83 84 33.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली दुसऱ्या व्यताची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 95. किती वेंदा आहे?
पहिल्यांदा.
पहिला रोमध्ये येते, भोरीमध्ये येते. 95,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. जरा कास दाखवण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे?
अजून 8-10 दिवस.
8-10 दिवस गेल का? ठीक आहे. शेतकरी का आपण?
हां.
बरं, ठीक आहे, चालतंय. दाताला कशी असेल?
दाताला चौशे.
चौशी. ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली.
काय व्यवहार कमी जास्त.
व्यवहाराला काय तर पुढं मागं आकडा कर. चाल, एकच आणली आहे का? मोबाईल नंबर द्या असला तर.
7841 93 93
7841939341. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शेतकरी ही पहिल्या रूममध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी भोरी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठलं गाव आपलं?
मंगळ आहे.
मंगळवेढा. मंगळवेढ्याची ती. हो का, ही मालक आहेत समोर. ठीक आहे. काय सांगता हिचं? 1.60. किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे का? वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
4-5 दिवस घेईल का? दाताला कशी आहे? जुळलेले. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
दुसरे येताला 12 लिटर.
12 लिटर चाललेली आहे. बरं, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगतोय?
सोडायची 31.
31. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर दे तुझा.
807372.
807372 8072. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. वड जरा थोडं पुढं, तिचा व्यवहार पण चालू आहे. तर ज्यांना कोणाला अशी रिंगवाली म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, राहू दे.